रामकृष्ण हरी मंडळी, आपल्या या भक्तिमय वातावरणात मराठी भक्ती या यूट्यूब चॅनेलमध्ये आपले मनापासून स्वागत आहे. फक्त ओम हा उच्चार अनेक संकटांना कमी करण्यास मदत करतो. शास्त्रवचनांमध्ये ओमचे अनेक प्रभावी आणि चमत्कारिक फायदे नमूद केले आहेत. ओमच्या सामर्थ्याचे रहस्य काय आहे त्याविषयी अधिक जाणून घेऊया. हिंदू धर्मात ओमला खूप महत्त्व आहे. ओममध्ये तीन देवतांचा वास असल्याचे मानले जाते. ओमचा उच्चार करून धर्म, काम, मोक्ष आणि अर्थ या सर्व चार पुरुषार्थ प्राप्त केले जातात. ओमचे महत्त्व इतके आहे की कोणत्याही मंत्राच्या सुरुवातीला ओम वापरले जाते. ओम हा उच्चार अनेक संकटांना कमी करण्यास मदत करतो. शास्त्रवचनांमध्ये ओमचे अनेक प्रभावी आणि चमत्कारिक फायदे नमूद केले आहेत. ओमच्या सामर्थ्याचे रहस्य काय आहे त्याविषयी अधिक जाणून घेऊया. ओमची शक्ती धार्मिक ग्रंथांमध्ये सविस्तरपणे स्पष्ट केली आहे. या सृष्टीचे रहस्य आणि ज्ञान ओममध्ये लपलेले आहे. ओमचा उच्चार तीन अक्षरांचा म्हणजेच अ, उ, म यांचा प्रभावी आवाज प्रसारित करतो. त्यामध्ये अ सृष्टी, उ स्थिती आणि म लयाचं सूचक आहे. या तीन अक्षरांपासून ओम बनले आहे. ओममध्ये त्रिदेव म्हणजे ब्रह्मा, विष्णू, महेश वास करतात. फक्त तीन फक्त ओमच्या उच्चाराने आपण देवाची भक्ती करू शकतो. ओमला ब्रह्मांड आवाज देखील म्हणतात. शास्त्रवचनानुसार ओमचा जप करणे शारीरिक आणि मानसिक सामर्थ्य वाढवणारे ठरते. ओमचा जप केल्याने मन शांत आणि स्थिर राहते. ओमचा उच्चार सकारात्मक ऊर्जा संप्रेषित करतो. आपण स्वतःला एकाग्र करण्यास सक्षम नसल्यास ओमचा उच्चार करणे खूप फायदेशीर आहे. ओमचा उच्चार मानसिक ताण, निद्रानाश यांसारख्या दुःखापासून मुक्तता प्रदान करतो. फक्त ओमचा उच्चार देखील शरीरासाठी फायदेशीर आहे. यामुळे आपल्या शरीराला फायदा होतो. त्यामुळे रक्तदाब इत्यादी नियंत्रणात राहतात. ओम हे शक्यतो स्वच्छ आणि मुक्त वातावरणात उच्चारले जावे, त्यामुळे आपल्याला अधिक फायदे मिळतील. दिलेली माहिती धार्मिक व वास्तुशास्त्र पुराण धर्माच्या मान्यतेच्या आधारावर दिलेली आहे. यामागे कोणतीही अंधश्रद्धा पसरविण्याचा किंवा त्यास वाढ देण्याचा उद्देश नाही. त्यामुळे कोणत्याही व्यक्तीने तसा गैरसमज करून घेऊ नये. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.